हो नको, जाऊ दे असं.
I
पातळी लावताय हे केली की ती भाऱ्यात नाही भरीत, लावते लावून टाकते.
I love you, I love you समजला?
हा.
I love you म्हणजे काय?
आता मला समजलं, तू बोलतेस ती मी आपली ऐकताय.
I love you to बोल. पूर्ण माती लावून घेतली आहे बाबांनी पूर्ण शेताला. दिसू शकतं तुम्हाला. ही बघा, ही वरची आहे ना ती माती आहे वरीच्या रोपा.
रोपाला, वरीच्या रोपाला बोल.
तुम्ही धूर बघू शकता, तुम्ही आता पूर्णपणे शेत जळालेलं आहे.
ते पाणी कोण जात आहे घेऊन?
मोनी ना पुंगा.
बावडी हो.
शेत कापल्यावर त्याला नांगरायची, त्याची फोड करायची, त्याची बेर करायची आणि मग आवरे पेरायचे.
कसली सांगतेस तू?
आवरेची.
आवऱ्याची?
वाल वाल.
हा, हे आवरं म्हणतात ना, वाल ते.
हा हा हा.
आणि मग ते उगवतात दलाने, दल असताना खाली जमिनीला ते उगवतात.
हम्म
आणि मग ते आता 2-3 महिने झालं त्यांना, आता उपटलं ते आवरं, उपटलं 2-3 दिवस उपटलं, जोडलं
हम्म हम्म हम्म.
जोडलं तर ते चौघ जण होतं ना वाटणीला,
हो काय?
चौघ जणांना ते काय आलं 10-10 आजोल्या माप आलं, 10-10 आजोल्या आवरं आलं म्हणजे माप आलं. वाल म्हणजे 20 किलो आणि 20 किलो झालं. आजोल्या 10
तुम्ही आता लावणार आहात सर्व?
ना आता
संध्याकाळी संध्याकाळी पण ये तू.
संध्याकाळी पूजे.
अच्छा, आता सगळे इथे ठेवून जाते हो, जो जो लागणार आहे तो. ते वरीचं शेत आहे, वरीच्या शेतासाठी बाबा भाजावळ करत आहेत. तर पहिलं बाबा ना, हा पहिलं काय टाकले तुम्ही? हा
सांगतो, थांबव जरा.
हो, चालू केलं. हं?
हम्म.
हा बघ, ह्या आपल्याकडं raigad जिल्ह्यामध्ये शेती करायची म्हणजे अशी परंपरा आहे.
हम्म.
पहिला कवल तोडायचा, म्हणजे आईन किंजल याची फांद्या असतात त्या तोडायच्या आणि त्या दडपून ठेवायच्या दगडीखाली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि होली झाल्यानंतर ते भाजवलीला सुरुवात करायची.
हम्म. हम्म.
मग ते सुरुवात केली, मग काय करायचा, पहिला ह्याच्या खाली शेण टाकायचा. ते हां, त्याच्यानंतर त्याच्यावर हा जो कवाल आहे आईना किंजलाचा, हा आता फोडलेला आहे.
म्हणजे ह्याच्या खाली पहिला शेण टाकले. हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्यानंतर आता आपण बैलांना खाया घालताव ना, त्यातून त्याने खाऊन उरलेला त्याला शेल
हम्म.
कुस्त्याला म्हणतात.
बोलतात, कुष्ट्याल बोलतात.
हम्म.
तो असा लावायचा त्याच्यावर, असा लावायचा त्याच्यावर.
हम्म.
आणि मग त्याच्यानंतर इरणू करू. हा असा आहे हो. तर आता हल्ली सगळी लोक शेती कोण करत नाही.
हम्म.
आता तर आम्ही ह्या म्हातारी जुनी माणसं ती करता.
हम्म.
आता ह्याच्या मागं तुम्ही करताव का नाही ते कोण जाणे, असा आहे तो.
हम्म.
आता शेती केल्याशिवाय तर शेवट नाही, असा हा आहे.
हम्म.
शेतीमुळं काय, पूर्वी सगळी लोक काय करायची, सर्व लोक शेती करायची. आता कोण करतच नाही, सर्व सुटली सुटली मुंबईला, असं आहे.
हम्म.
आता हे ते कुस्त्या लावून झाला ना का मग त्याच्यावर इरणू करायचा, तो मी दाखवतो तुला.
हम्म.
आणि मग त्याच्यानंतर पातेरी लावायची. हा झारा आहे ना, हा झारा ते बांबूंपासून बनतो.
हा.
हा बघ, हा झारा आहे ना, हा बांबूंपासून बनतो, ह्याला झारा बोलतात.
हम्म. हम्म.
त्याच्यामध्ये पातेरी भरून आणायची. ही बघा, ही एक झारा पातेरी भरून आणलेली आहे, ती आपण नंतर लावू ह्याच्यावरती.
हम्म. हम्म.
बघ, लाव लवकर. बोल तुझी बोल.
पातेल पातेला शेण लावायच्या, सगळीकडे पुरा यावा, इथं एका जागेवर लावू नका.
करावीच लागल किती मुंबईला गेले तरी, समजली का?
हम्म.
शेतीशिवाय काय.
पहिली लोक काय नुसती गावाला राहायची शेती करायला, ते काय सगळीच लोक मुंबईला जायची. चार बापे असले घरात ते दोन बापे मुंबईला, सर्व बिराडी गावाला. आता नुसता उठला सुटला माणूस नुसता मुंबईला बस. संसारा घराला टाळं मारून लोक दुनिया गेली.
घरा किती हवी तेवढी मोठी मोठी बांधले आहेत.
हो, घरा बंद.
हा
आता बंगल्यातनं हाय कोण? बंगल्यात कोण नाही.
हा बघ, आता शेल लावून पूर्ण झालेला आहे.
हम्म.
आता इरणू कसा करायचा, हा गवत आहे, हा बघितला,
थांबा, मी येतं दाखवता. हम्म.
हा बघ, हा गवत आहे.
हा. हम्म.
आता ह्याच्यावर इरणू करायचा, त्याला इरणा बोलतात, समजले?
हा.
हा असा इरायचा. मागना वरण आणलेली कधी ही ना,
ह्याचा गावात हाय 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 असं ते इडला का नाही तर त्याला रोप इडला म्हणतात.
हम्म. अच्छा.
हां,
ह्याच्यानंतर मग आपण माती लाव,
पातळी त्याच्यावरती पातळी लावायची.
माती लावायची.
पातळी लावली का त्याच्यावरती मग माती लावायची आणि मग इस्तो लावून द्यायची.
ते आता आता आज पाऊस उठलाय ना, पाऊस उठलाय तर आपण आता ते खरं म्हणजे उद्या सकाळी माती लावायला पाहिजे होती, पण आपण आज संध्याकाळीच लावणार आहे.
हम्म. हम्म.
तिला दिस माती बोलतात.
दिस माती.
हां, संध्याकाळी लावली ना का तिला दिस, कारण का हा राब लावायची का दिस माती, हा राब फुकट जाऊ नये, म्हणजे का पावसान जर भिजला मग ते जळत नाही, आणि तो
हम्म. हम्म. अच्छा.
तो असाच असाच लागतो.
जळला नाही ना, जळला नाही मग बरोबर जळला नाही तर मग खाली गवत उगवतो.
हम्म. अच्छा.
त्यासाठी दिस माती करायची आणि लावून टाकायची, भिजून द्यायचा नाही.
हम्म. ठीक आहे.
हा असा इरणू होता खरा.
इकडे गवत टाका थोडासा.
घे पटापट.
आता मी झाला.
आता बघ कसं काय.
आम्हाला सांगा कसं करायचा. कोणत्या हवाला घेऊ ना मी?
हा.
बस.
शेंडीला धर, शेंडीला धर.
शेंडीला म्हणजे इथं?
नाही नाही, इथे इथे पुढं.
इथं.
हं. हा, जाईल असा.
असं.
हं.
मस्त आहे बा.
हं. झाला बस.
घ्या थोडीशी मला पण व्हिडिओ. लोक बोलते तुझा चॅनल आहे का आहे बाबांचा चॅनल?
हो.
लोक बोलतील. शेंडीला म्हणजे ह्या साईडला.
हा.
हा बघा, ह्या साईडला शेंडीला पकडायचं असतं. तुम्हाला माहितीच असेल काय काय लोकांना, मी नवीन आहे ना, पहिल्यांदाच बघताय मी लाईफमध्ये. आई, जास्त पडताय काय माझा?
करून दे, जास्ती पळ आणि कमी पळ.
मज्जा असते आई शेतीत काम करायची.
मजा असते, पण तो पहिल्यापासून लोक शिकले असती म्हणजे काय नसतं वाटलं. आता लोकांना, नवीन लोकांना कोण येत आहे का कसं शिकत त्यांना?
अरे पण शिकलं तर येईल ना.
पण शिकवायचं आता दुनियाने संसारा पण शिकते कुठली?
अरे
ते तेवढ्या गावामध्ये पुरा करून घे.
तुला देशा साक्षी जवळ आता.
घे साक्षी. बोलतो बोलतो.
बघा, अरे
हा.
जा तिला पाठव.
आंघोळ करायला लागत असेल घरी गेल्यावर.
मग आंघोळ खास सुटतो ना गवताची.
त्याची खासियत नाही. आता पहिली लोक नांगर नांगर धरायचे ना, आता लोक नांगर नाही धरीत.
हा. मग?
ट्रॅक्टरने सगळं लावणी करतात.
मग तुला काय वाटतं, चांगला कोणता आहे?
म्हणजे चांगला कशीला नांगरच, पण नांगर आता घालायला कुठं, ढोरा घालायचं कुठे आता? बैल ठेवले तुम्ही.
तुमच्या काय आहेत ते एवढं?
संसारच मोडा तर बैल काय करते?
पण आहे आपल्या गावात आहेत बैल बऱ्यापैकी.
आपल्या गावात अजून 10-15 नांगर आहेत.
हम्म.
10-15 जोड्या आहेत आणि त्या पण मोठ्या मोठ्या खिलारी.
मोठे मोठे घाटी घाटी म्हणजे गाडीचे बैल आपली घर आणि आपले खाली खाली तर आहेतच 10-12.
हम्म. पण आपल्या गावात बऱ्यापैकी शेती करतात आहे, काय काहींच्या तर काहीच माणसं नाहीत.
नाही, काय त्यांच्या अजिबात नाही.
हो.
तर गाव पण थंड आणि संसार पण थंड.
आता मी बघितली ना आज, आता आले तरी माणसं आहेत बरीच आपल्या गावात.
हो, आपल्या गाव मोठं थंड.
आहे अंगाला खाज येतो पण ह्याच्यानी.
हो मग.
गवताने खास सुटतं.
काय सुद्धा म्हणजे आम्हाला सवय आहे ना, त्याच्यामुळे आम्हाला काय वाटत नाही.
हा.
सवय सवय.
हा पूर्ण गवत लावशील काय जेवढा आहे तेवढा?
हा जेवढा हाय तर राहायचा.
ह्याला इरणा बोलतात काय? इरवणं.
ह्याच्यावरती पातळी टाकायची, मग चार झाले पातळी टाकली का मग ती पातळी लावायची ह्याच्यावर. त्याच्यावर मग गवत लावायचं, त्याच्यावर मग माती लावायची.
मस्त आहे, मस्त वाटतंय बघताना आहे शेती.
मग शेती म्हणजे काय? शेती शेत फुकट आहे. शेती किती केला तरी
तिथून बैलगाडी इथून येईल काय आपल्या इथून?
मग इथलं येईल का आता
तिथून येते इथं घे व्हिडिओ मध्ये.
ते कुठं चाललेत काम कराय?
ते त्यांच्या शेतावर गवत आणायला.
गवत आणायला. त्यांच्या तिकडे शेत आहे ना, तिथेच गवत आणतात.
हम्म.
चालेल.
अरे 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 अरे. <laughs>
माझ्या तरव्यामध्ये घालवशील. नवीन ड्रायव्हर आहे काय?
हो.
घे हे पण घे साक्षी आहे.
गाडोल
हा
घेत आहे.
मी तुमच्याकडे गेलो होतो, त्या भायला फोन केला
कशाला?
हाय.
होता, त्याने दोन माणसं तिकडे बोलवलं आहे.
हा
मग एक एक वरनं जाऊ द्या, त्या बारक्या अजून आला ना, आता बावडी मला भेटला तर मी सांगतो त्याला.
मग आता हा सांग, कोणतरी जाया पाहिजे.
हां, बोलतो तुम्हाला दो आदमी.
हा
ते चांगलं असं गवत तर ठेवा नाही ढोरांना न्यायला.
कुठं हा पुरा कर, पुरा पुरा तरी होईल का?
आई वरीचा शेत आहे ना हा?
वरी आहे वरी
हम्म.
वरी वरी मी बारा परी. वरीच्या काय बारा परी. वरीची ना ती बिस्किटं पण होतात ना वरीची म्हणतात.
हो काय?
हो, गुलको बिस्किटं होतात म्हणतात ना लोक, आपल्याला काय माहिती नाही तेवढं, म्हणतात ना वरीची.
ते म्हणजे लोक पाण्यावर चाललेत आहे.
हे पाणी पाणी नाही ना.
आणि
झाला संपूर्ण लावून बाबा?
झाला.
ह्या हिंदूवाला
इकडं आण.
मग तो तो झाऱ्यामधला
तो ह्याच्यावर टाकू नका.
आता त्याच्यावर टाकू.
आमच्या इथं पूर्ण ह्याला सरवा बोलतात. काय काय ठिकाणी तरवा बोलतात बाबा रत्नागिरीच्या इथं. आणि त्या झाऱ्याला डालगा बोलतात.
हा.
आपल्या इथं झारा बोलतात. आणि त्याचा संध्याकाळी वापर करणार आहो.
नाही, ह्याच्यावर आता उचलून टाकू ना आम्ही.
अच्छा.
संध्याकाळी मग ते लाव आपण पातेरी आणि मग गवर लाव, त्याच्यानंतर मग माती लाव आणि मग इस्तो लाव.
हम्म. अच्छा.
पण आज ते दिसमातीत करायचे, त्या पावसाला लय उठलाय ना आज.
पावसाला उठलाय आज?
हां.
तुम्हाला वाटताच पाऊस पडाल?
हां, पाऊस पड म्हणजे गरमी जास्त होत आहे.
अच्छा, म्हणून. मग ते काय बोलताय त्याला, काय बोलतात ते गवत ना?
कशाला?
हे आता हे टाकशीव त्याला.
पातेरी.
पातेरी.
हां, झाडांची पानं पडे, आंबा काजू असतात ना, त्यांची पानं पडतात ना, तेव्हा आम्ही झोप्याने जमा करून त्याला पातेरी बोलतात.
हां हां.
असे आहे.
मग एवढा तुम्हाला कुणी सांगितलं ना हो? म्हणजे असंच करायचं असतं.
हा, आमच्या आपल्या लहान पाय ह्या पाणी लावा ठेवायचा गावात.
आता बाबा पातेरी टाकतात त्याच्यावर.
ती पातेरी आणायची.
व्हिडिओ घेताय बाबा तुमची.
आणि व्हॉट्सअपला पाठव.
हा.
व्हॉट्सअपला पाठवतो काय बोला म्हणा.
तुमचा व्हॉट्सअप आहे? तुमच्याकडे फोन आहे व्हॉट्सअपला?
तुझ्या का व्हॉट्सअपचा फोन आहे काय?
हा,
व्हॉट्सअपचा फोन आहे?
माझ्या बाबूचा आहे.
अच्छा ठीक आहे, पाठवतो. पाणी आणायला चालले हो काय बावडीवर?
हो. तर ती आणायची का भरून का जायचा?
बोल पुढं म्हणा, पाणी बिणी आमचा जरा
पाणी बिणी आमच्या इथला संपलाय, बावीवर आता. आता नाचणीचं फक्त वरीचा.
नलाचा बंद झालाय वरीचा.
तो तिकडे नाचतो. आता तुम्ही म्हणता याच्याकडे काय काय काम नाही. आता ती अख्खी सगळी शेतीने हा अख्खा सगळा सर्वा फोडायला पाहिजे. नाही पाहिजे. आणि माणूस बोलतो काहीच नाही, त्याची किती वाईट फोड आहे. आता अख्खा सर्व फोडला तर त्याच्यात एवढ्या सर्व म्हणजे 5 खंडी भात होईल. हा, शिल्प टाकायचा आहे अंदा अर्धा किलो.
म्हणजे बाबा तिलकुट पण करते हो?
हा.
तिलकुट बनवतात त्याचा तिलाचा पण करते हो?
हा.
अच्छा.
तो आणायचा झारा का जाय?
आमच्या गावामध्ये पाणी नाही आले तर सर्व आज बावडीवर जाताना दिसत आहेत, म्हणून सर्व बैलगाडी घेऊन आलेत. आमच्या शेताजवळच अशी एक बावडी आहे ना, आहे इथं, कामताची बाव बोलतात तिला.
आपल्या शेतात आहे.
हा, आमच्या शेतातच आहे. तिकडे एक अजून शेत आहे आमचा तिथं.
काय बघताय तिथं?
आम्ही आता सकाळी 8 वाजता आलेलो आणि आता आम्ही घरी चाललो आहे, कारण आमचं इथलं काम झालेलं आहे. आता आम्ही परत संध्याकाळी येणार आहे पुढचं काम करायला. म्हणजे पुढचं काय काय आहे ते तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवेन.
4 वाजता संध्याकाळी.
4 वाजता संध्याकाळी येणार आहे तेव्हा बाबांनो रोपाला आग लावणार आहे ना, माती वगैरे टाकणार आहे, ते सर्व तुम्हाला दाखवेन मी.
हा, माती माती.
आणि तुम्ही बघू शकता आकाश किती भारी आहे. तुम्ही बघू शकता शेतकऱ्याला हजार कामं असतात. आता तिकडून आल्या बाबा आता रिटर्न जाताना पण रिकामं नाही जात आहेत. इथून पेंड नेणार आहो ना बाबांनो,
हा, पेंड बैलांना, बैलांसाठी.
बैलांसाठी खायला नेणार आहेत.
बैलांसाठी बैलांसाठी.
आई ह्याला काय बोलतात ह्या जागेला?
हा आपला खाला म्हण.
खाकऱ्या खाकऱ्या.
खाकरे. आणि ह्याला खला.
ह्याला खला बोलतात.
अच्छा इथं,
आपण हिथंच मन्नी ठेवताव आणि हिथंच झोडताव.
अच्छा इथं,
आया.
हा, पेंड गिंबर हिथंच असतात, इथूनच बैलांना खाया नेताव.
अच्छा हे पेंड ना बाबा, पेंड कसं तयार होतात ते सांगा ना.
हा, पेंड जे भात आपण शेती करतो ना, ते भात झोडताव तर त्याचं पेंड होतात.
हा, ते भात जोडता मग तो उरलेला असतो तो ठेवता आणि भात त्याच्यातला तुम्ही घरी आणता.
हा, तो भात आणताव आणि पेंड इथं ठेवतो बैलांसाठी.
हा, मग त्याच्याने ते बनतात खाण्यासाठी.
हा,
अच्छा, म्हणजे बाबा आता शेतातून आला तर रिकामा हाताने नाही गेलं, त्याच्यामध्ये पण ते पेंड नेणार आहेत बैलासाठी.
पेंड नाही साक्षी, हे पेंड,
हा, ते पेंड आणि हे गूत.
या आम्ही झाऱ्यात भरताव ना, या झाऱ्यात ती गूत आहे आणि हे मलनी आहे ती
हा,
हे पेंड,
पेंड्याची आहे, ती
अच्छा
हे
पावसाळी बैलांना खायासाठी
अच्छा.
आता आपलं हे पेंड संपलं ना, आता हे पेंड दुसरं हे आहे, ते न्यायचं पावसाने, पावसाला भरायला.
हा,
वाड्यामध्ये नेऊन भरायचं.
आता ते भरून ठेवायला लागतील, आता भरून ठेवायला लागतील पाऊस यायच्या आधी.
हा, आता म्हणजे पावसाळ्याच्या अगोदरच, रोहिणी नक्षत्र निघायच्या अगोदरच भरायची वाड्यात.
हो. अच्छा.
चल तू बाहेर चल, मी त्या कुपनीवरनं देतो तुझ्याशी. बाहेर राहू दे आधी झारा. चालू असून दे.
आई तू इथे एकदा पडलेली आठवत आहे काय?
हम्म.
<laughs>
चांगला पकड, नाही तर पाडशील. हा,
त्यामुळे बायका पाण्याला जाते.
आता उतरायला म्हणत म्हणा मग.
याय पाहिजे.
आणि तुम्ही कसा तो तिथंच?
नाही, डबल जावा.
ओ काकी, बरं आहे हो ना? हो. <laughs> काय लावलाय? हा एवढा कसा मांस लावेल? हो हो.
तू कशाला येत आहे?
तुम्ही काय पाणी आणायला चालले हो काय?
पाणी नाही ना गावात, गडबडच्या गावाला पाणी आहे काय?
मग आणायचं तुम्ही येताना.
आता येताना येऊ केव्हा?
<laughs>
झोपा कुठे ठेवला?
झोपायचं आहे.
हा, खाली ठेवा.
काय?
मला बोलवशी कशी?
तो हा उचलू आपण दोघांनी, बसा खाली. मी तशी तुमच्या खराब हातात माझ्या.
बस, बसून मला नाही जमत.
नाही. दुसऱ्या जरा बसून घ्यावं काय, मी घ्यावं बसून नेहमी.
सवय आहे.
चला.
मस्त दिसतंय जोडी.
चल.
बोल, तिला ऐकाय येत नाही.
कुठे जातेस?
हे शेतावर.
शेतावर काय करतेस?
हे बघ दार भाजाय हवी ना.
मग तू पण सगळा टाकून ठेवतेस काय?
हा,
तू पण सगळा टाकून ठेवतेस?
आता पाणी टाकाय हवी, इराय हवी.
अच्छा, मग एकटी चाललीस ती, सोबत नाही कोण?
माझा कोण संगत हाय?
हो काय, मग एकटी चाललीस काय?
समधी मोडलेत तोडलेत आहेत घरात ना.
अच्छा.
<laughs>
<laughs>
कोण आणला तर कोण नांगरा तर कोण ठोटा असा झालाय.
अच्छा, मग तू ठणठणीत राहा.
जीवाची फास. मी कशी, मी तरी ठणठणीत हाय.
मग तुला काय झालंय?
<laughs>
चल मग. चल चल,
तरी ठणठणीत हाय बय.
दाखव तुझं शेत कुठे आहे तो.
माझा शेत
हा
हा इंद्रा आकाशचा हाय.
कोणता?
हे इथे येवायची जरा. हा बघ.
ही एक पटी त्याच्या खाली आहे, त्याच्या खाली आणि तो हा तोंडा हा.
हम्म. हम्म.
हा इंद्रा आकाशचा.
हम्म.
आणि माझं ते तिकडं तीन.
तुझं तीन आहेत काय?
आणि हा एक.
मग सगळं तुटलं बिटलं मग तू एकटीन गेलास सर्व?
मी नाही करीत एकटी, मी माझा वैसा काढता.
हा.
हा इंद्रा आकाशचा, तो अंदा पाटील काढताय.
अच्छा अच्छा, पाटील बाबा.
हा पाटील.
हम्म, हम्म.
ही देवरी दार आहे ना, तिच्या आता पाती टाका हवी, तिला अशी हिरा हवी असं.
हा. हम्म. चल मग.
तू आता कधी जाशील?
मी जाईन 2-4 दिवसात.
हे काय जायच थांबले.
हम्म. हो.